नेवासा तालुक्यातील पाचेगाव शिवारातील अनोळखी इसमाच्या हत्येचा छडा लावण्यात नेवासा पोलिसांना यश आले असून वकील पत्नीनेच आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीचा खून केल्याचं यात उघड झालंय. मयत व्यक्तीचे नाव अंबादास भानुदास म्हस्के, राहणार मोतीबाग, जुना जालना येथील असून हत्येच्या मुख्य आरोपीसह पत्नीस पोलिसांनी इंदापूर येथून अटक केली आहे. पाचेगाव शिवारात 16 ऑगस्ट रोजी शिवाजीराव पवार मेडिकल कॉलेजच्या जवळ गट नंबर 207 मध्ये एका अनोळखी इसमाचा कोणीतरी धारदार शस्त्राने गळा कापून खून केल्याची घटना घडली होती. याबाबत पुणतगावचे पोलीस पाटील संजय लक्ष्मण वाघचौरे फिर्यादीवरून नेवासा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. या खुनाच्या तपासासाठी व प्रथम मृतकाची ओळख पटवण्यासाठी नेवासा पोलीस स्टेशनचे निरीक्षक धनंजय जाधव यांनी 4 पथके तयार केली होती. या पथकाने रात्रंदिवस शर्थीचे प्रयत्न करत नगर जिल्ह्यासह संभाजीनगर, जालना, नाशिक, पुणे, बीड इत्यादी जिल्ह्यांसह जे उज्जैन, मध्य प्रदेश येथे शोध घेतला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीरामपूरचे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शेवगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व नेवासा पोलीस स्टेशनचे अंमलदार राजू केदार, अरुण गांगुर्डे, आप्पा तांबे, नारायण डमाळे, अमोल कर्डिले, सुमित करंजकर, गणेश जाधव, गणेश फाटक यांच्या पथकाने तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार संदीप दरंदले, अमृत आढाव, प्रमोद जाधव, रोहित येमूल, बाळासाहेब खेडकर, शरद बुधवंत, संतोष खैरे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, अरुण मोरे, भाग्यश्री भिटे यांच्या पथकाने खुनातील मुख्य आरोपी लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, तसेच पत्नी मीना अंबादास म्हस्के, राहणार जालना या दोघांना इंदापूर, जिल्हा पुणे येथून अटक केली आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोपान भगत, नेवासा.
जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील पाचेगाव या ठिकाणी अनोळखी इसमाचा खून करण्यात आला होता. अतिशय आव्हानात्मक हा खुनाचा तपास पोलिसांसमोर होता. नेवासा पोलिसांनी या खुनाचा एक 16 दिवसातच पूर्णपणे छडा लावलेला आहे आणि मुख्य आरोपीपर्यंत पोहोचून आरोपींना अटक देखील केलेली आहे. साहेब, हा जी तपास होता अतिशय आव्हानात्मक होता. त्या ठिकाणी जी आरोपी आहे महिला, ती वकील आहे. अतिशय प्लॅनबद्ध हा खून करण्यात आला होता. ते कुठलेही पुरावे त्या ठिकाणी तपासापर्यंत त्या आरोपीपर्यंत जाण्यासारखे नव्हते, तरी देखील तुम्ही तो तपास अतिशय चांगल्या प्रकारे लावले. कसं?
16 ऑगस्ट रोजी सकाळी आम्हाला गावातील काही नागरिकांनी फोन केला की एक बॉडी एका शेतामध्ये पडलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ गेलो आमच्या पोलीस स्टाफसह. आम्ही प्रथमतः पाहिलं की त्या ठिकाणी त्याला गळ्यावरती धारदार शस्त्रानं वार करून त्याला जीव घेतलेला आहे, खून केलेला आहे असं आमच्या लक्षात आलं. आल्यानंतर सदर घटनेची जी आम्ही माहिती जी आहे ती आमचे वरिष्ठ पोलीस अधीक्षक माननीय राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैभव कल्लू वर्मे साहेब आणि आमच्या शेवगाव विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांना तातडीने दिली. त्यानंतर आमचं पहिलं हे काम होतं की हा मृतक कोण आहे याची ओळख पटवणं महत्त्वाचे आहे. मृतकाच्या अंगावरील कपडे, त्याच्या शरीराला गोंदलेल्या खुणा, त्याच्या हातामधील अंगठी, त्याची चेहऱ्याची ठेवण, त्याच्या अंगावरील कपडे, वस्त्र यावरून आम्ही 16 तारखेपासून 27-28 तारखेपर्यंत आम्ही त्याचा खूप आटोकाट प्रयत्न केला ओळख पटवण्यासाठी. अहमदनगर जिल्ह्याच्या बाजूला बीड, संभाजीनगर, जालना, पुणे, सोलापूर, नाशिक येथील सर्व पोलीस ठाण्यांना आम्ही मिसिंग काही नोंद आहेत का चेक केल्या. माहिती प्रभारी अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांना तपास यादी पाठवली आणि आम्ही त्याचा ओळख पटवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. त्याच्या हातावरती जे काही गोंदलेलं होतं, कालभैरव आणि महाकाल असं जे गोंदलेलं होतं आणि अंगठीवरती महाकाल लिहिलेलं होतं, तर आम्हाला काही वेळ असं वाटलं की हा उज्जैन मध्य प्रदेशातील त्या भागातील असू शकतो, म्हणून आम्ही इंदोर, त्याच्यानंतर ओंकारेश्वर, उज्जैन या ठिकाणी देखील आम्ही 5 पोलिसांचं एक पथक पाठवलं होतं. ते 5 दिवस तपास करून परत माघारी आलं, परंतु आम्हाला विशेष काही त्याच्यामध्ये प्रगती झाली नाही. परंतु आम्ही एका गोष्टीवर ठाम होतो की ज्या अर्थी याचा या ठिकाणी याला आणून खून केलेला आहे, या अर्थी इथं लोकं आलेली आहेत आणि येणारे रस्ते दोनच आहेत मुख्य रस्ते, आणि याच रस्त्याने आलेले आहेत आणि याच रस्त्याने गेलेले आहेत, याच्यावर आम्ही ठाम होतो. मग आम्ही पुन्हा एकदा काय केलं की पाचेगाव शिवारातील आजूबाजूचे जे काही 10 किलोमीटर परिसरातले जेवढे बी CCTV कॅमेरे आहेत सगळ्यांचा फुटेज बॅकअप घेतला आणि कंटिन्यू सलगपणे 3 दिवस आमचे नेवासा पोलीस ठाण्याचे 10 अंमलदार, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा LCBचे अहमदनगरचे 4 अंमलदार, असे 14 अंमलदार सलगपणे 3 दिवस जवळपास 10 लोकेशनचे, प्रत्येक लोकेशनचे 4-4 कॅमेरे, 40 कॅमेऱ्याचे असे मिळून जवळपास एक 300 ते 400 तासांचं फुटेज जे आहे ते बारकाईनं आणि सिस्टमॅटिकली सायंटिफिकली आम्ही ते चेक केलं आणि प्रत्येक गाडीचा आम्ही ट्रॅक ठेवला की एका कॅमेऱ्यामधून ती गेलेली आहे, दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये पास झाली का, तिसऱ्या कॅमेऱ्यामध्ये, चौथ्या कॅमेऱ्यामध्ये. आणि इतंभूत आम्ही सर्व वाहनांची नोंदणी केली आणि त्यानंतर आम्हाला तिसऱ्या दिवशी संध्याकाळी असं आढळलं की एक पेनॉस ट्रायबर जी गाडी आहे ती गाडी एक गाडी आम्हाला संशयास्पद आढळली. ती गाडी नेवासामधून घटनास्थळाकडे गेलेली आहे, पण घटनास्थळाच्या विरुद्ध बाजूला म्हणजे श्रीरामपूरच्या बाजूला ती गाडी बाहेर पडलेली नाही. आणि मग त्या गाडीवरती आम्ही फोकस केला आणि ती गाडी केंद्रबिंदू म्हणून आम्ही तपास सुरू केला. चौथ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला त्या गाडीचा आम्ही फॉलोअप केला संभाजीनगरपर्यंत, त्याचबरोबर श्रीरामपूर, बाभळेश्वर आणि शिर्डीपर्यंत. आणि मग संभाजीनगरपर्यंत गेल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी पुढं आमची ती त्या ठिकाणी लिंक जी आहे त्याची डिस्कनेक्ट झाली. परंतु आम्ही ती थांबलो नाही किंवा आम्ही हतबल नाही झालो. आम्ही म्हटलं आम्ही या गाडीला आम्हाला शोधायचंच आहे. आणि मग शिर्डीकडं जी गाडी गेलेली होती घटनेनंतर, त्याचा आम्ही पिछा केल्यानंतर आम्हाला असं आढळलं की ती गाडी एका हॉटेलकडं आतमध्ये वळाली आहे. पुन्हा दुर्दैवानं असं की त्या हॉटेलला कॅमेरे नव्हते, तरी देखील आम्ही आमची जी जिद्द आहे, आमचे जे पोलीस आहेत, अधिकारी आहेत तपास पथकातील, त्यांनी चिकाटी ठेवली आणि ठाम बांधलेलं होतं की शोधायचंच आहे म्हणून. आणि योगायोगानं असं की त्या रजिस्टरला जी नोंद होती ती नोंद, त्या ठिकाणी असणारी नावं, त्या ठिकाणी त्यांनी दिलेला मोबाईल क्रमांक आणि योगायोगाने त्या ठिकाणी वाहन क्रमांक देखील नमूद होता. आम्ही तातडीनं तो वाहन क्रमांकाचा शोध घेतला असता गुन्ह्याच्या घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जी ट्रायबर संशयास्पद फिरत होती, तर आम्हाला हॉटेलच्या त्या ठिकाणी असलेला नंबर देखील आम्हाला ट्रायबरचा आढळून आला. आणि आम्हाला असं वाटलं की आम्ही आमच्या जे टार्गेट आहे, आम्हाला जे शोधायचं आहे, आम्ही तिथपर्यंत पोचलेलो आहोत. आणि मग आम्ही त्या त्या नंबरवरून, त्या गाडीवरून जेव्हा शोधण्यास सुरुवात केली त्यावेळेस आम्हाला असं आढळलं की ही जी गाडी आहे ही लवू डोंबरे नावाच्या व्यक्तीनं आणलेली आहे आणि त्याच्याबरोबर एक महिला देखील आहे. आणि ती जी गाडी आहे ती अंबादास मस्के, राहणारा जुना जालना, चव्हाण वस्ती येथील राहणाऱ्या व्यक्तीच्या नावावर आहे. आणि मग त्या व्यक्तीचे <clears throat> काही आम्ही टेक्निकल ॲनालिसिस केलं, CCTV footage असतील, मोबाईल असेल, <clears throat> Facebook असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सॲप असेल, आम्ही सर्व मीडियामधून जेव्हा आम्हाला तपासणी केली त्यावेळेस आम्हाला आढळलं की घटनेच्या दिवसापासून जो अंबादास मस्के आहे त्याचा मोबाईल देखील बंद आहे, पत्नीचा देखील मोबाईल बंद आहे आणि दुसऱ्या लोकेशनला आहेत आणि दुसरे नंबर वापरत आहे असं आम्हाला तपासामध्ये आढळलं. त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की बहुधा अंबादासचाच खून झालेला आहे, हा मृतक हा अंबादासच असावा. त्या दृष्टीने आम्ही तपासाला सुरुवात केल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैभव कल्लू वर्मे साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब यांच्या मार्गदर्शकाखाली तात्काळ त्यांच्या शोधास पथक पाठवले असता आम्हाला ते इंदापूर, पुणे जिल्ह्यातील पुणे सोलापूर हायवेवर जे इंदापूर आहे त्या ठिकाणी देवगावमध्ये त्या ठिकाणी आम्हाला ते दोघं मिळून आले. मिळाल्यानंतर त्यांना जेव्हा विचारपूस केली पोलीस पथकाने तर त्यावेळेस त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे.